रे दैन्य दुःख आम्हां न येती जवळी, दहन हे होळी होती दोषा. कारण संताजवळ दैन्य म्हणजे दरिद्री आणि दुःख त्यांच्या जीवनामध्ये कधीच जवळ येत नाही. कारण या जगामधलं सर्व वैभव आहे ते संताच्या चरणापाशी लोटांगण घालीत असतं. मात्र ते संत त्यांच्या जीवनामध्ये त्या वैभवाचा स्वीकार करीत नाही. ते वैभव संताला विनंती करतं की माझा स्वीकार करा, माझ्याकडे पहा तरी, कारण कृपादृष्टी तरी माझ्याकडे टाका, असं ते वैभव या जगामधलं संताकडे विनंती करतं. मात्र संत त्याच्याकडे डुकूनही पाहत नाहीत. ते त्यांच्या जीवनामध्ये त्या भगवंताच्या चिंतनामध्ये ते रममाण झालेले असतात. त्यांना मोक्षसुद्धा या जगामध्ये नकोसा वाटतो, स्वर्गाचीही प्राप्ती नकोशी वाटते. फक्त देव देवाची आवड असते. रामकृष्ण.